आपल्या भागात नव्यानं सुरू होत आहे महिलांसाठी खास ब्युटी झोन अँड स्पा पार्लर पत्ता शालिनी नगर बस स्टॉप कुपवाड रोड सध्याचे सांगोला तालुक्यामध्ये चोरीचे जे काही प्रकार सुरू आहेत तर चोरी आणि ड्रोन ह्या दोन गोष्टी तालुक्यामध्ये प्रामुख्यानं सुरू आहेत आणि यामुळं नागरिकामध्ये भयभीत वातावरण झालेलं आहे रात्रभर जी तरुण पोरं आहेत ती गावामध्ये ग्रामीण भागामध्ये जास्त घालताना पाहायला मिळते तर यासंदर्भात पोलीस प्रशासनानं ड्रोन आणि चोऱ्या यासंदर्भात कशा पद्धतीनं नियोजन केलेलं आहे सर्वप्रथम सांगोल्या तालुक्यामध्ये व सांगोल्या तालुक्याचे इतर तर ग्रामीण भागामध्ये ड्रोन फिरत असल्याबाबत व्हिडिओ आपल्या आम्हाला प्राप्त होत आहेत आणि तशी सत्यतासुद्धा पडताळली असता आम्हाला तसे दिसून आलेले आहे त्याच्यावर आपण उपाययोजना म्हणून एक अँटी ड्रोन सॉफ्टवेअर आणि एक किट आहे ते आमचं घ्यायचं सध्या नियोजन चालू आहे ड्रोन आणि चोरी यामध्ये अगर साम्यता आपण जर पडताळली असता ड्रोनचा आणि चोरीचा कुठला संबंध असेल हे तरी कुठं दिसून आलेलं नाही पाहणी केली असता मागील चोरीच्या प्रमाणापेक्षा सध्या चोरीचं प्रमाण हे घटलेलं आहे आणि ड्रोनचं प्रमाण हे थोड्या प्रमाणामध्ये वाढलेलं दिसून येत आहे त्याच्यामुळे या दोन्हीचा काही संबंध असेल असं काही मला काय संयुक्तिक वाटत नाही मागील काही काळात चांगलं शहराच्या जवळच एक ड्रोन एका शेतकऱ्याने दगड मारून पाडले होते ते आपण ताब्यात घेतलेलं आहे आणि ते ड्रोन हे कोणत्या कंपनीचे आहे त्याच्या मदरबोर्डवर कोणता नंबर आहे किंवा कोणता सिरियल नंबर आहे का त्याचा सॉफ्टवेअर नंबर कुठला आहे का हे विश्लेषणाकरता आपण एक एक्सपर्ट नेमलेला आहे त्या एक्सपर्टकडं सध्या ते ड्रोन आपण ताब्यात देऊन त्याच्यावर आपलं विश्लेषणाचं चा काम चालू आहे पोलिसांनी सांगोला पोलीस स्टेशनमधील पोलिस अधिक पोलीस कर्मचारी तसेच संपूर्ण वाहने ज्या ती पूर्ण सांगोला तालुक्यामध्ये रात्रीच्या वेळी वारंवार सक्तग्रस्त ग्रस्त घालत आहेत त्यानंतर सांगो जे ड्रोनचा प्रकार जो आहे तो सांगोला तालुक्यापुरता मर्यादित नसून सांगोला सातारा कोल्हापूर सांगली अशा इतर जिल्ह्यातही तो फिरत खर्च केल्याचं चर्चा आहे त्याप्रमाणे आपण सी आर पी सी एक्केनोप्रमाणे संबंधित ऑनलाईन कंपन्या ज्या आहेत त्यांना अथोराइज चॅनल थ्रू नोटीस आम्ही प्रोवाईड केलेली आहे लवकरच सांगोल्या तालुक्यामध्ये किती ड्रोन यापूर्वी वर्षभरात दोन वर्षामध्ये दो विक्री झालेले आहेत आणि ते कोणत्या व्यक्तीला डिलिव्हरी झालेले आहेत हे आपल्याला अथोराईज माहिती मिळणार आहे त्यानंतर आपण पुढं रूपरेषा आखणार आहोत आम्ही पोलीस प्रशासनाच्या वतीने नागरिकांना